प्रेक्ष्य समूलेखन वित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहु सर्व लोकाणां प्रकृतीं शास्त्रपारगः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि पराम शिवाम. आज या ठिकाणी हा जो 16 सोमवार, सोमवार, प्रदोष आणि शिवरात्र हा सामुदायिक कार्यक्रम करण्याचा हेतू म्हणजे हा कार्यक्रम खाजगीमध्ये स्वतःचा करायचा झाला तर जवळपास लाख ते 1.5 लाख रुपयेपर्यंत खर्च जातो अन्नदानासहित व आहेर उपचारासहित. हा कार्यक्रम आमच्या मित्रपरिवाराने 2100 रुपयामध्ये आयोजित केल्यामुळे यास चांगला प्रतिसाद मिळाला. यामध्ये आम्ही या विधीसाठी लागणाऱ्या पुण्याहवाचन, नांदी समाराधना, षोडश मातृका, पंचाचार्य, नवग्रह, कात्यायनी, एकलिंगोद्भद्रमंडल तसेच वास्तुमंडलाची, मंडप वास्तुमंडलाची पूजा केली आणि त्याचे हवन केले. तसेच यामध्ये विश्वशांत्यार्थ आम्ही रुद्रस्वाहाकाराचं सुद्धा आयोजन केलं होतं. अशा पद्धतीने सामुदायिकमध्ये रुद्रस्वाहाकार करून आम्ही विश्वशांतीचा सुद्धा संकल्प केला. जसा गेल्या वर्षी पाऊस पडला तसंच ह्या वर्षीही सुद्धा पाऊस पडावा हाच यामागचा हेतू होता. मला या पौरोहित्यामध्ये सहकार्य करण्यासाठी माझे वडील श्रीमान शशिकांत शास्त्री चंद्रशेखर तसेच रत्नाकर शास्त्री करकमकर स्वामी तसेच काशीनाथ स्वामी, शिवलिंग स्वामी देवळालीकर आणि महेश मठपती व त्याचा मुलगा यांचं सहकार्य लाभलं आणि शिवदास महाराज यांचे अनमोल सहकार्य लाभलं. त्या पद्धतीने आम्ही सर्व पौरोहित्य मंडळाने बार्शीच्या हा कार्यक्रम आनंदात पार पाडला.
मन्मथस्वामी सेवा मंडळ व जंगम समाज विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही जो हा कार्यक्रम पार पाडलेला आहे, 16 सोमवार, शिवरात्र, प्रदोष व <clears throat> साधे सोमवार असं तिन्ही चारीचा मिलन होऊन 16 सोमवारचा उद्यापनाचा कार्यक्रम वैरागकर मठामध्ये आज पार पडला. त्याला गुरुवर्यांची हजेरी, श्री गुरु प्रभुदेव शिवाचार्य माडेकर महाराज यांची उपस्थिती, तसेच श्री गुरु विरूपाक्ष शिवाचार्य मानूरकर महाराज यांचीही उपस्थिती असल्यामुळे त्यात आम्हाला अजून आनंद झाला. आणि हे काम करत असताना आम्हाला वाटत नव्हतं की आम्हाला एवढा प्रतिसाद चांगला मिळेल. ज्यावेळेस आम्ही कार्यक्रमाचं नियोजन केलं त्यावेळेस सुरुवातीला फक्त 10 ते 12 लोक होते आणि ते 10 ते 12 लोक असल्यामुळं आम्हालाही जरा थोडासा ताणतणाव आला, कारण एक माणूस काय आणि 100 माणसं काय, तेवढा हा कार्यक्रमाचा बोजा पार पाडावाच लागतो. पण ज्यावेळेस आम्ही 10-15 दिवसानंतर आमचा संपर्क वाढला, त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा जो आपल्या काम जास्त करेल आणि जो जास्त पावत्या फाडेल त्याचा आपण सत्कार करायचा. हे आपले उगाच सगळ्यांना सांगायचं म्हणून केलं आमच्या संचालक मंडळात. त्यावेळेस <clears throat> सगळ्यांनी मनावर घेतलं. त्यात प्रमोद शास्त्री, मी, मधुमठपतीताई, लक्ष्मी काकू, आमचे वैरागचे स्वामी, तसे सर्व संचालक मंडळ जंगम विकास संस्थेचे, तसेच मन्मथ स्वामी सेवा मंडळाचे सर्व संचालक, या सर्वांचा प्रतिसाद असल्यामुळे आज आम्ही 185चा आकडा गाठला. आणि 185चा आकडा गाठल्यावर आम्हाला आता जागा कमी पडायला लागल्यावर आम्ही 1:45 वाजता नावनोंदणी बंद करून टाकली. त्याचं कारण आहे लोकांचा पैसा निसता घेऊन चालत नाही, लोकांना सेवाही तितकं देणं चांगलं काम आहे. आणि मग हे करत असताना प्रमोद शास्त्री आमचे, मी त्यांना एकच सांगितलं, तुम्ही पूजेच्या ह्याच्यातलं सगळं नियोजन तुमचं तुम्ही बघा. आणि ते अतिशय उत्कृष्ट रीतीने त्यांनी ते पार पाडलं. आणि मग बाकीचं काय जे असेल ते सगळं ते नियोजनाचं माझ्याकडे असल्यामुळं त्यांनी एकच सांगितलं, शैलूभाऊ तुम्ही म्हणताल ते 100% आम्हाला येस असेल, फक्त नियोजनाचं कार्यक्रमाचं आयोजन सगळं तुम्हीच करा आणि सगळं पुढं होऊन तुम्ही करा म्हणल्यामुळं मला सगळ्यांनी पाठिंबा दिल्यामुळं हे मी कार्यक्रम पार पाडू शकलो. या सर्वांच्या सहकार्यामुळे हा कार्य मी पार पाडू शकलो. त्यामुळे <clears throat> अशीच साथ मला कायमस्वरूपी सर्व समाजाची, वीरशैव बांधवांची, ज्येष्ठ लोकांची, समाजातील तसेच पत्रकार हे सगळ्यांची अशीच साथ कायमस्वरूपी राहावी. जंगम समाज विकास संस्थेचे अध्यक्ष तम्मा दसंगी, तसेच उपाध्यक्ष बसवेश्वर स्वामी वैराग भाग, तसेच शहरी भाग म्हटलं तर गणेश वरणकर, सेक्रेटरी श्रीकांत स्वामी आणि सर्व संचालकमध्ये मनोज शेळगावकर, रामेश्वर विभुते, असं सर्व जणांचं आमचं 21 लोकांचं मंडळ जे आहे त्या 21 लोकांच्या मंडळाने आम्ही 15 ते 20 दिवस अहोरात्र प्रयत्न करत करत हे सगळं एवढं यश गाठलं. ते यश गाठताना माझ्या स्वतःच्या नोंदी सांगायचं झालं तर 97 नोंदी मी एकट्यानं केलेल्या आहेत. त्यानंतर माझ्या हायेस्ट पाठीमागं म्हणलं तर मधुताई मठपती यांनी जवळजवळ 35 ते 36 नोंदी केल्या आणि हे सर्व नोंदी करत असताना बाकींचं सगळ्यांचं सहकार्य, त्यामध्ये आज स्वामी सर आहेत, रामलिंग पुराणिक आहे, हे त्यांनी आज काउंटरवर इथलं स्थानिक बसून त्यांनी जवळजवळ 65 ते 70 नोंदी घेतल्या. त्यामुळं आम्हाला इतका भरभरून प्रतिसाद आला, त्यामुळं आम्हाला कुठं ठेवणं कुठं नाही असं झालं होतं कार्यक्रम करत असताना. त्यामुळं असाच कार्यक्रमाला प्रतिसाद मिळावा ही नम्र विनंती असं मी ज्यावेळेस सुरुवातीला मीटिंग बसलो त्या मीटिंगच्या टायमाला आम्ही सर्वांनी वाटलं होतं की बाबा मानोरकर मठामध्येच कार्यक्रम करावा ओपन स्पेसमध्ये, पण परत म्हणले आमच्यात काही जण किंवा ओपन स्पेसमध्ये रात्रीचा काय प्रॉब्लेम येईल, त्यामुळं वैरागकर मठ आपण करू. मग त्यावेळेस आम्ही वैरागकर मठाचे व्यवस्थापक अभिजित वैरागकर यांना फोन केला, मीटिंगमधूनच मी फोन केला आणि मी विचारले की बाबा अभिजित, आपलं असं 27 तारखेला उद्यापनाचा कार्यक्रम करायचा आहे, तर आपल्याला वैरागकर मठ मिळेल का? त्यावेळेस तो अभिजितनं ठीक आहे म्हणला, शैलू भाऊ एक 5 मिनिटात मी फोन करून सांगतो. त्यावेळेस त्यांनी अण्णांना बोलला आणि अण्णांशी विचारून लगेच त्यांनी आम्हाला येस म्हणून सांगितलं. त्यावेळेस मी त्यांना विचारलं, बाबा काय सांगा तुमचं काय असेल ते सांगा आम्हाला. त्यावेळेस ते म्हणले आपण लोकांना पैसे जास्त घेतो पण तुम्ही समाजाचा कार्यक्रम करायला लागलात, त्यामुळे आम्हाला सुद्धा आनंद वाटतो. त्यामुळे शैलूभाऊ आम्हाला फक्त नाम मात्र भाडं द्या, आम्ही भाड्यासाठी करत नाही, तर समाजाचा कार्यक्रम तुम्ही इतका चांगला करायला लागलात, त्यामुळं आम्हाला सुद्धा आनंद आहे. आणि त्यांनी आत्ता इतक्यातच मंगल कार्यालयाचं रिनोव्हेशनचं काम हाती घेतलं आहे आणि त्या रिनोव्हेशनच्या कामाला आणि आमच्या कार्यक्रमाच्या कामाला सुरुवातीला अतिशय पहिलाच कार्यक्रम त्यांनी केल्यामुळे आणि रिनोव्हेशनचं काम पण आत्ता पहिल्यांदाच केल्यामुळे आम्ही त्यांचं सुद्धा खूप मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी 0 मिनिटात आम्हाला मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलं. नाहीतर आज खरंच आमची अतिशय मोठी गोची झाली असती, कार्यक्रम कुठं करायचा आणि काय करायचा. बाहेरचं मंगल कार्यालय घ्यायचं म्हणलं तर कितीतरी पैसा लागतो, पण समाजासाठी म्हणलं की यांनी 0 मिनिटात आम्हाला सांगून मंगल कार्यालय उपलब्ध करून दिल्यामुळं मी वैरागकर मठाचे सुद्धा आभार मानतो.
तो चिरंजीवी मन्मथ स्वामी मंडळ दरवर्षी जन्मोत्सवाचा कार्यक्रम करतात. मन्मथ स्वामी चौकात इंद्रबाला अभिषेक असतो. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे संचालक सर्व अध्यक्ष शैलेश शैलेश घाणेगावकर, उपाध्यक्ष बंगुरे, धनंजय बंगुरे, पिंटू होनराव, सेक्रेटरी बाबा शिराळ, श्याम थळपती, महेश वायकर, शंकर नागेनवार, अनिल खराडे, बापू डोंगरे असे सर्व सदस्य मिळून काम करतात. असे दरवर्षी आमचा कार्यक्रम चालू आहे, चालू राहणार.
मन्मथ स्वामी महाराज यांच्या कृपेने बार्शीमध्ये जंगम समाजाच्या वतीने 16 सोमवार प्रदोष शिवरात्र हा योग आज आल्यामुळे हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला खूप लांबून पुणे, खानापूर, करमाळा, भूम, परंडा खूप आसपासच्या गावातून लोक आले, भरपूर प्रतिसाद दिला. त्यांच्याशी आम्ही चौकशी केली, बोललो आम्ही त्यांच्याशी, कार्यक्रम कसा झाला, सगळ्याकडनं चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला.
ओम अग्नये स्वाहा, अग्नये नमः. ओम प्रजापतये स्वाहा, प्रजापतये नमः.
स्वाहा म्हणजे तूप टाकायचं.
ओम अग्नये स्वाहा, अग्नये नमः. ओम स्वाहा, गणपतये नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. स्वाहा नैवेद्य नमः. अत्र ओम सद्योजात प्रवजामि सद्योजाताय नमः. भवे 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 भवस्नान भवे भवाय स्वाहा. सद्योजात.
पलीकड पलीकड सारखा की थोडं.